नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आयुष्यमान आरोग्य मंदिर सावर्डे अंतर्गत उपकेंद्र सावर्डे, डॉक्टर DY Patil hospital Kolhapur यांच्या संयुक्त सहकार्याने मोफत नमो नेत्र मोतीबिंदू अभियान शिबिर सावर्डे गावामध्ये लक्ष्मी बिरदेव मंदिरमध्ये पार पडले. या कार्यक्रमाला सावर्डे गावचे उपसरपंच द्रौपदी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, सावर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रेयस चौगुले, आरोग्य सहाय्यक सचिन चव्हाण, आरोग्य सहाय्यिका ताई गावित, आरोग्य सेवक निलेश कुंभार, आशा सेविका सुपरवायझर वैशाली कांबळे व सर्व आशाताई, DY Patil हॉस्पिटलची पूर्ण टीम, गावातील माता बहिणी व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या अभियानाअंतर्गत मोफत नेत्र तपासणी, चष्मा वितरण, मोतीबिंदू शिबिर घेण्यात आले. आमच्या प्रतिनिधी उमेश पाटीलसह पाहत रहा N51 news.